हो हो.
आले होते, बरोबर, अठ्ठावीस जानेवारीला तुम्ही मला सहा महिन्याचा टाइम दिलता की मॅडम तुम्हाला सहा महिने तरी लागतील म्हणून, पण दोन तीन महिन्यातच तुम्ही मला कव्हर केलेले.
हो हो. हो हो. <laughs>
हाच म्हणजे माझ्यासाठी इतका त्रास मी काढलाय, मी रडत आलते इकडं. तो जानेवारीचा महिना मला वाटलं मी जाते का काय, माझ्या लेकरांबाळांमधून मी उठते का काय म्हणून.
हो हो. अरे अरे, एवढा त्रास होत होता.
खरंच नाही नाही होतच होताच, कारण की पुण्यामध्ये प्रत्येक दवाखान्यात मी गेले, मला प्रत्येक जागी मला फक्त ऑपरेशन सांगितलं, ऑपरेशन शिवाय म्हणे पर्यायच नाही.
अच्छा.
पण शेवटी तुमच्यासारखेच माझे फॅमिली डॉक्टर आहेत जे माझ्या घरासमोर आहे, त्यांनी मला तुमचा पत्ता दिला, त्यांनी मला सांगितलं जर तुमची जायची जर तयारी असेल तर मी बिंदास तुम्ही जावा, वाटलंच तर मी तुमची तिथे राहायची वगैरे सोय पण तुम्हाला करून देतो म्हणून.
बरोबर बरोबर. हो हो. हो हो हो. बरोबर बरोबर बरोबर. हो हो. हो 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 हो.
मी म्हटलं ठीक आहे. मग मग त्यांच्या बोलण्याप्रमाणे मी इकडं आले आणि मग नंतर नंतर तुमचे व्हिडिओज वगैरे पण मी पाहायला म्हणजे बघितले खूप एक्झाम्पल.
हो हो हो. म्हणजे आधी सरांनी रेफरन्स दिला.
सरांनी हा अगोदर मला सरांनी रेफरन्स दिलाय आणि सरही तुम्हाला खूप बऱ्याच पैकी ओळखतात आहेत.
हो हो. <laughs> बरोबर बरोबर बरोबर.
हो, त्यांचे मित्र इथं सहा महिन्यामध्ये हंसा परमार, हा दापोडीत राहायलाय मी, पुणे पुणे हो.
तुमचं नाव काय मॅडम? हंसा परमार. आणि तुम्ही दापोडी, पुणे. अच्छा, तुम्ही अठ्ठावीस एक चोवीस ला आले होते माझ्याकडे.
अठ्ठावीस चोवीस ला आलते मी.
बरोबर बरोबर. आणि त्रास काय काय होत होता?
त्रास मला cervical spondylitis, माझी मानेची नस दबली होती चौथी आणि पाचवी, त्याच्यामुळे माझा शोल्डर राहिला होता, माझा शोल्डर फार छोटा झालता, तो पण झाल, तो पण तुम्ही कव्हर केला.
हां. हो हो, बारीक झाला होता. हो हो.
हात फक्त एवढाच होत होता, आता हात एकदम पूर्णपणे रिलॅक्स मध्ये, बॅक सगळीकडं, म्हणजे आता मी व्यवस्थित, म्हणजे मी अपेक्षा सोडून टाकली होती की मी बरी नाही होणार याच्यात.
हां, पूर्ण व्यवस्थित होतोय. बरोबर बरोबर बरोबर.
हा
आणि हाताचं ऑपरेशनच सांगितलेलं होतं.
हा
पेशंट आलं ज्यावेळेस आपल्याकडं, मानेचं सर्वायकल.
मानेचं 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 ऑपरेशन सांगितलं होतं की गादी वाढलेली आहे आणि ती गादी आपल्याला म्हणजे हे करावे लागेल म्हणून असं सांगितलं होतं.
हां हां. हो हो हो.
अं, संचितीकडं मी पंधरा दिवस ऍडमिट होते, पण काही रिस्पॉन्स मला त्यांचा भेटून भेटला नाही.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे
बरोबर बरोबर. आणि मग आता <laughs>
मी ऑपरेशनला बघूनच तिथून मी पळाले. ऑपरेशन म्हटल्याबरोबर मी तिथून पळाले, मला नाही राहायचं संचितीमध्ये म्हटलं नाही का.
बरोबर बरोबर. आणि आता आनंदी आहात उपचाराने?
तर आता खूप आनंदी, म्हणजे मी फेब्रुवारी महिन्यातच मी हसत खेळतच आले. एका महिन्यामध्ये मला इतका म्हणजे माझा त्रास कमी झाला. त्या जानेवारी महिन्यामध्ये माझे दिवस आणि रात्र एक झाले होते. सकाळ झाली तर मला असं वाटायचं कधी रात्र होती, आणि रात्र झाली तर कधी असं वाटायचं मला कधी सकाळ होती.
बरोबर बरोबर बरोबर.
रात्र रात्रभर रडून मी माझ्या लेकरांना पण इतका त्रास दिला आणि आईला पण खूप त्रास दिला, घरातल्या सगळ्या लोकांना मी त्रास दिला एक महिन्यामध्ये.
बरोबर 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 बरोबर.
त्यांचं पण मी खाणं पिणं सगळं मुश्किल करून टाकलं होतं.
<laughs> एवढा त्रास होत होता.
पण आता ते पण म्हणतात आहेत की खरंच आपला आशीर्वाद त्यांना भेटू दे, लागू दे बाई म्हणून.
नक्कीच नक्कीच.
माझ्या आईची तर तुम्हाला म्हणजे खूप आशीर्वाद तिने पाठवलाय तुम्हाला.
हो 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 हो.
ती तर नाही येऊ शकली, पण तिने मनापासून तुम्हाला खूप खूप आभार व्यक्त केलेले आहेत तिने.
खूप खूप आभारी, खूप खूप आभारी.
माझ्याकडून तुम्हाला ही छोटीशी भेट,
धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. खूप खूप आभारी आहे.
फुला फुल नाही तर फुलाची पाकळी सर.
आणि नक्कीच नक्कीच, हे ह्याची आवश्यकता नसते, आशीर्वाद जे देता.
नाही नाही, पण कसं आहे, तुम्ही मला त्याच्यातून बाहेर काढलं, मग हीच माझ्यासाठी खूप.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद धन्यवाद. खूप खूप आभारी आहे, खूप खूप आभारी आहे.
आणि हे आमच्या सिस्टर स्टाफसाठी हो, कारण की त्यांनी मला खूप कॉपरेट केलं.
पूर्ण स्टाफसाठी नक्कीच नक्कीच मी त्यांच्यापर्यंतही पोहोचवतो आणि आपल्या स्टाफलाही पूर्णपणे देतो.
हो हो. ते म्हणजे त्यांनी मला खूप कोऑपरेट केलं छानपैकी.
हो, व्यवस्थित उपचार दिले.
खूप खूप म्हणजे ॲक्युपंक्चर पासून, मॅडम हे तुम्हाला दुखतंय का जास्त, त्रास तर नाही होते ना, म्हणजे एकदम असं छान पद्धतीने ट्रीटमेंट केली त्यांनी.
हा,
हा, नाहीतर काही काही पेशंट खूप त्रास त्रास होऊन जातात, पण ते सारखं दोन दोन मिनिटाला, मॅडम काही त्रास होतोय का तुम्हाला, नाही ना.
बरोबर बरोबर. हम्म.
आणि थेरपी पण खूप छान पद्धतीने तुमच्या.
आणि आता तुम्ही एवढ्या मोठ्या शहरातून एका ग्रामीण भागात आले, तुम्हाला काय वाटलं? म्हणजे समजा हे ग्रामीण भागामध्ये येऊन पण तुमचे उपचार चांगले झाले.
खूप बरं वाटलं. उपचार खूप चांगले झाले. आणि कुठं पुणा सिटी, कुठं गुजरात सिटी.
पुणे फार मोठं आहे, फार मोठं आहे.
हा, आता गुजरात अहमदाबादमध्ये तर माझ्या गावी तर भरपूर आहे, पण मला म्हणजे तसं सहकार्य करणारं कुणी भेटलंच नाही.
बरोबर बरोबर.
हा, जसं मला इथं पुण्यामध्ये माझ्या माहेरी भेटलं मला तसं.
हो हो हो. तर परमेश्वर कृपा आहे, आपण पेशंटवरती जे ॲक्युपंक्चरचे उपचार केले, बोन सेटिंग केली, ह्याच्यामध्ये पेशंटच्या बॉडीने चांगल्या पद्धतीने फायदे दाखवले.
म्हणजे
हात जो बारीक होत होता किंवा हात वरती जात नव्हता तो पण परत व्यवस्थित जायला लागला. परमेश्वराचीच कृपा असं समजून धन्यवाद ताई, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप खूप म्हणजे उलट मी.